नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहत आहोत भगवद्गीता जशी आहे तशी, त्यामधील ज्ञान कर्म संन्यास योग. त्यातील 40 श्लोकांचा आपण अभ्यास केलेला आहे. आता पुढे योग संन्यस्त कर्मान ज्ञान सचिन्न संशयम आत्मवंदम न कर्माणि निबध्नति धनंजया. आपल्या कर्मफळाचा त्याग करून जो भक्तियोगयुक्त कर्म करतो आणि दिव्य ज्ञानाद्वारे ज्याचे संशय नष्ट झाले आहेत तोच वास्तविकपणे आत्मस्थित आहे. याप्रमाणे हे धनंजया, तो कर्मबंधनांनी बद्ध होत नाही. तात्पर्य, साक्षात भगवंतांनी जशी आहे तशी प्रदान केलेल्या भगवद्गीतेतील उपदेशांचे जो पालन करतो तो दिव्य ज्ञानाच्या कृपेमुळे सर्व प्रकारच्या संशयातून मुक्त होतो. कृष्ण भावना भावित असल्यामुळे भगवंतांचा अंश या नात्याने तो पूर्वीच आत्मज्ञानामध्ये स्थित झालेला असतो. म्हणून तो निसंदेह कर्मबंधनातून सर्वथा मुक्त असतो. तस्माद ज्ञान संभूतम हस्तम ज्ञानासीतात्मना छिन्तेन्व संशया योगमातिष्ठोत्तिष्ठ भारत. म्हणून अज्ञानामुळे तुझ्या हृदयात जे संशय उत्पन्न झाले आहेत ते ज्ञानरूपी शस्त्राने कापून टाकले पाहिजेत. हे भारता, योगयुक्त होऊन उठ आणि युद्ध कर. तात्पर्य, या अध्यायात सांगण्यात आलेल्या योग पद्धतीला सनातन योग किंवा जीवाने केलेल्या शाश्वत क्रिया असे म्हटले जाते. या योगामध्ये यज्ञकर्माचे दोन विभाग आहेत. एकाला द्रव्ययज्ञ आणि दुसऱ्याला आत्मज्ञान किंवा ज्ञानयज्ञ असे म्हटले जाते. ज्ञानयज्ञ म्हणजे विशुद्ध आध्यात्मिक कर्म होय. जर द्रव्ययज्ञ आध्यात्मिक साक्षात्कार प्राप्तीसाठी केला नाही तर असा यज्ञ हा भौतिकच राहतो. मात्र जो मनुष्य असा यज्ञ आध्यात्मिक उद्दिष्ट प्राप्त करण्यासाठी करतो किंवा भक्तिमय सेवेमध्ये करतो तो वास्तविक परिपूर्ण यज्ञ करत असतो. आध्यात्मिक क्रियांविषयी विचार केल्यास अशा आध्यात्मिक क्रियांचेही दोन विभाग होतात. प्रथम म्हणजे स्वतःच्या आत्म्याविषयी जाणणे किंवा स्वतःची वैधानिक स्थिती जाणणे होय, आणि दुसरा म्हणजे पुरुषोत्तम श्री भगवान यांच्याविषयीचे सत्य जाणणे हा होय. जो मनुष्य भगवद्गीतेच्या यथार्थ मार्गाचे अनुसरण करतो तो सहजपणे आध्यात्मिक ज्ञानाच्या या दोन महत्त्वपूर्ण विभागांचे ज्ञान प्राप्त करू शकतो.
आत्मा हा भगवंताचा अंश आहे हे परिपूर्ण ज्ञान तो विना प्रयास प्राप्त करू शकतो. असे ज्ञान लाभदायकच आहे, कारण असा ज्ञानी मनुष्य सहजपणे भगवंतांचे दिव्य कर्म जाणू शकतो. या अध्यायाच्या प्रारंभी स्वतः भगवंतांनीच आपल्या दिव्य कर्माचे वर्णन केलेले आहे. जो गीतेचा उपदेश जाणू शकत नाही तो श्रद्धाहीन आहे आणि तो भगवंतांनी दिलेल्या आंशिक स्वातंत्र्याचा दुरुपयोग करत आहे, हे आपण जाणले पाहिजे. असा उपदेश उपलब्ध असतानाही भगवंतांचे सर्वज्ञ सच्चिदानंद स्वरूप न जाणून घेणारा मनुष्य निश्चितच महामूर्ख होय. कृष्ण भावनेची तत्वे क्रमशः स्वीकारल्याने अज्ञान नष्ट होऊ शकते. देवदेवतांप्रित्यर्थ केलेले विविध प्रकारचे यज्ञ, ब्रह्मयज्ञ, ब्रह्मचर्य यज्ञ, गृहस्थ जीवनातील यज्ञ, इंद्रिय संयमाचा यज्ञ, योग यज्ञ, तपोयज्ञ, स्वाध्याय यज्ञ, वेदाध्ययन यज्ञ आणि वर्णाश्रम धर्म यज्ञ इत्यादी प्रकारचे यज्ञ केल्याने कृष्ण भावना जागृत होऊ शकते. या सर्वांना यज्ञ म्हटले जाते आणि हे सर्व यज्ञ नियमित कर्मांवर आधारित आहेत. मात्र या सर्व क्रियांमध्ये आत्मसाक्षात्कार ही महत्त्वाची गोष्ट आहे. जो या उद्दिष्टांची प्राप्ती करण्याचा प्रयत्न करत आहे तोच भगवद्गीतेचा खरा शिष्य आहे. पण जो श्रीकृष्णांच्या प्रमाणावरच संशय ठेवतो त्याचे पतन होते. म्हणून मनुष्याला प्रमाणित गुरूंच्या मार्गदर्शनाखाली शरण जाण्याचा आणि सेवाभावाने भगवद्गीता किंवा इतर कोणत्याही शास्त्राचे अध्ययन करण्याचा उपदेश केला जातो. प्रमाणित आध्यात्मिक गुरु शाश्वत काळापासून चालत येणाऱ्या गुरुशिष्य परंपरेतील असतो आणि भगवंतांनी लक्षावधी वर्षापूर्वी जे ज्ञान सूर्यदेवाला प्रदान केले त्या ज्ञान मार्गापासून आध्यात्मिक गुरु मुळीच भ्रष्ट होत नाही. या सूर्यदेवापासून पृथ्वी तलावर भगवंतांचा उपदेश आला. म्हणून मनुष्याने भगवद्गीतेचे अनुसरण स्वतःच गीतेमध्ये सांगितल्याप्रमाणे केले आहे आणि स्वतःची प्रतिष्ठा वाढवण्याच्या मागे लागलेल्या स्वार्थपरायण लोकांपासून सावध राहिले पाहिजे. असे स्वार्थी लोक इतरांना वास्तविक मार्गापासून भ्रष्ट करतात. श्री भगवान हे निश्चितच परमपुरुष आहेत आणि त्यांचे कर्म दिव्य आहे. ज्याला हे ज्ञान झाले आहे तो भगवद्गीतेच्या अध्ययनाच्या आरंभापासूनच मुक्त पुरुष आहे. अशा रीतीने भगवद्गीतेच्या ज्ञान कर्म संन्यास योग नामक चौथ्या अध्यायावरील भक्ती वेदांत भाष्य संपन्न झालेले आहे. आता आपण पुढील अध्याय पाचवा कर्मसंन्यास योग. कृष्ण भावना भावित कर्म. अर्जुन उवाच संन्यास कर्मणा कृष्ण पुनर्योगच शंसांसी यच्छेय एतयोरेकं तन्मे ब्रूहि सुनिश्चितम. अर्जुन म्हणाला, हे कृष्णा, सर्वप्रथम तुम्ही मला कर्माचा त्याग करण्यास सांगता आणि पुन्हा भक्तिमय कर्माचा प्रशंसाही करता. आता या दोहोंपैकी कोणते अधिक लाभप्रद आहे ते कृपया मला निश्चितपणे सांगाल का? तात्पर्य, भगवद्गीतेच्या या पाचव्या अध्यायामध्ये भगवंत सांगतात की भक्तिभावित कर्म हे शुष्क मानसिक तर्कवादापेक्षा अधिक चांगले आहे. भक्तिमार्ग हा शुष्क तर्कवादापेक्षा अधिक सोपा आहे, कारण भक्ती दिव्य स्वरूपी असल्यामुळे ती मनुष्याची कर्मबंधनातून मुक्तता करते. दुसऱ्या अध्यायात आत्म्याचे आणि त्याच्या प्राकृत देह बंधनासंबंधी प्राथमिक स्वरूपाचे वर्णन केलेले आहे. बुद्धियोग किंवा भक्तीद्वारे या भौतिक बंधनातून कसे मुक्त व्हावे याचेही वर्णन त्या ठिकाणी करण्यात आलेले आहे. तिसऱ्या अध्यायात सांगण्यात आलेले आहे की ज्ञानी मनुष्याला कोणतेही कर्तव्य करायचे राहत नाही. आणि चौथ्या अध्यायात भगवंतांनी अर्जुनाला सांगितले की सर्व प्रकारच्या यज्ञ कर्मांचे पर्यवसान शेवटी ज्ञानामध्ये होते. तरीही चौथ्या अध्यायाच्या शेवटी भगवंत अर्जुनाला ज्ञानयुक्त होऊन जागृत होण्याचा आणि युद्ध करण्याचा उपदेश देतात. म्हणून भक्तियुक्त कर्म आणि ज्ञानयुक्त अकर्म या दोहोंवर एकाच वेळी भर देऊन श्रीकृष्णांनी अर्जुनाला गोंधळात टाकले आणि त्याचा निश्चय डळमळीत केला. अर्जुनाला वाटले की ज्ञानयुक्त संन्यास म्हणजेच सर्व प्रकारच्या इंद्रियजन्य कर्माची समाप्ती करणे. परंतु जर एखादा भक्तिमय कर्म करत असेल तर कर्माची परिसमाप्ती कशी होऊ शकेल? दुसऱ्या शब्दात सांगायचे झाल्यास त्याला वाटले की ज्ञानयुक्त संन्यास हा सर्व प्रकारच्या कर्मापासून मुक्त असला पाहिजे, कारण कर्म आणि संन्यास यांच्यात त्याला विसंगती दिसते. ज्ञानयुक्त कर्म बंधनकारक नसते आणि म्हणून ते कर्म अकर्माप्रमाणेच आहे.
हे त्याला समजलेले दिसत नाही. म्हणून आपण कर्म पूर्णपणे थांबवावे की ज्ञानयुक्त होऊन कर्म करावे या संबंधी अर्जुन पृच्छा करत आहे. श्री भगवानुवाच संन्यास कर्मयोगश्च निश्रेयस्कराभुवो तयोस्तु कर्मसन्न्यासात् कर्मयोगो विशिष्यते. श्री भगवान म्हणाले, कर्माचा संन्यास आणि भक्तिभावित कर्म असे दोन्ही मार्ग मुक्ती देण्यास चांगले आहेत, परंतु या दोहोंपैकी भक्तियुक्त कर्म हे कर्म संन्यासापेक्षाही अधिक श्रेष्ठ आहे. तात्पर्य, सकाम कर्म, इंद्रिय तृप्तीसाठी केली जाणारी कर्म संसारिक बंधनास कारणीभूत होतात. जोपर्यंत मनुष्य शारीरिक सुखाचा स्तर सुधारण्याच्या उद्देशाने कर्म करत राहतो तोपर्यंत त्याला विविध प्रकारच्या शरीरांमध्ये निश्चितपणे देहांतर करत राहावेच लागते. त्यामुळे त्याचे भौतिक बंधन सतत चालू असते. श्रीमद भागवतात या विधानाची पुष्टी पुढील प्रमाणे करण्यात आलेली आहे. नून प्रमत्ता कुरुते विकर्म यदिंद्रिय प्रीतये आर्पुनोती न साधु मन्येत आत्मनो यमसन्नपि क्लेशद आसदेह पराभवस्तावदबोध जातो यावन्न जिज्ञासत आत्मतत्त्वम यावत्क्रियास्वदिदं मनोवै कार्यात्मक येन शरीरबंधः एवमना कर्मवंश प्रयुक्ते अविद्यया नृपु धीयमाने प्रवीर्ण यावन्मयि वासुदेवेन मुच्यते देह योगेन तावत. लोक इंद्रिय तृप्ती करण्यासाठी वेडे झालेले आहेत आणि आपले दुःखमय वर्तमान शरीर म्हणजे आपल्या गत काळातील सकाम कर्माचा परिणाम आहे हे त्यांना माहीत नाही. जरी हे शरीर तात्पुरते असले तरी ते मनुष्याला अनेक प्रकारचे क्लेश देतच असते. म्हणून इंद्रिय तृप्ती प्रित्यर्थ कर्म करणे योग्य नाही. जोपर्यंत मनुष्य आपल्या मूळ स्वरूपाविषयी जिज्ञासा करत नाही तोपर्यंत त्याचे जीवन असफलच समजले जाते. आपल्या मूळ स्वरूपाचे ज्ञान होत नाही तोपर्यंत त्याला इंद्रिय तृप्तीसाठी सकाम कर्म करावेच लागते आणि इंद्रिय तृप्तीच्या भावनेमध्येच रत असेपर्यंत त्याला एका देहामधून दुसऱ्या देहामध्ये देहांतर करणेही भागच असते.
जरी त्याचे मन सकाम कर्मामध्ये गुंतलेले आणि अज्ञानाने प्रभावित असले तरी त्याने श्री वासुदेवांच्या भक्तीविषयी आपले प्रेम विकसित केले पाहिजे. असे केल्यानेच त्याला भौतिक अस्तित्वाच्या बंधनातून मुक्त होण्याची संधी प्राप्त होऊ शकेल. त्यामुळे केवळ ज्ञान म्हणजे आपण हे भौतिक शरीर नसून आत्मा आहोत, मुक्ती प्राप्त करण्यासाठी पुरेसे नाही. आत्मस्तरावर कर्म करणे आवश्यक आहे, अन्यथा भवबंधनातून मुक्ती मिळू शकत नाही. कृष्ण भावनाभावित कर्म हे सकाम कर्माप्रमाणे नाही. पूर्ण ज्ञानयुक्त होऊन केलेल्या कर्माने वास्तविक ज्ञानप्राप्तीमध्ये प्रगती होते. कृष्ण भावनेविना केवळ सकाम कर्मापासून संन्यास घेतल्याने बद्ध जीवाचे हृदय वास्तविकपणे शुद्ध होऊ शकत नाही. जोपर्यंत त्याचे हृदय शुद्ध होत नाही तोपर्यंत त्याला फलाशेनेच कर्म करावे लागते. परंतु कृष्ण भावनाभावित कर्म मनुष्याला आपोआपच सकाम कर्माच्या परिणामापासून मुक्त होण्यास सहाय्य ठरते, जेणेकरून त्याला पुन्हा भौतिक स्तरावर कर्म करावे लागत नाही. म्हणून कृष्ण भावनाभावित कर्म हे कर्म संन्यासापेक्षा खचितच श्रेष्ठ आहे, कारण कर्म संन्यासामध्ये पतन होण्याचे संकट असते. शील रूप गोस्वामींनी आपल्या भक्तिरसामृत सिंधूमध्ये सांगितल्याप्रमाणे कृष्ण भावनारहित संन्यास हा अपूर्णच असतो. प्रपंचिक तया बुद्ध्या हरिसंबंधित वस्तूना मुमुक्षुभी परित्यागो वैराग्यम फल्गु कथ्यते. मुक्ती प्राप्त करण्यासाठी उत्सुक असणारा मनुष्य भगवंतांशी संबंधित वस्तूंचा भौतिक समजून त्याग करतो तेव्हा त्याला वैराग्याला अपूर्ण वैराग्य असे म्हटले जाते. भगवंतच अस्तित्वातील प्रत्येक वस्तूचे स्वामी आहेत आणि मनुष्याने कोणत्याही गोष्टींवर आपला अधिकार सांगू नये. हे ज्ञान प्राप्त झालेल्या मनुष्याचे वैराग्यच परिपूर्ण होऊ शकते. मनुष्याने जाणले पाहिजे की या जगातील कोणत्याही वस्तूवर कोणाचाही वास्तविक अधिकार नाही. असे असताना संन्यासाचा प्रश्न येतोच कुठे? अखेर अस्तित्व म्हणजे श्रीकृष्णांची संपत्ती आहे हे जाणणारा मनुष्य खऱ्या अर्थाने नेहमी संन्यासावस्थेत स्थित आहे. ज्या अर्थी प्रत्येक गोष्ट श्रीकृष्णांची आहे त्या अर्थी प्रत्येक गोष्टीचा उपयोग त्यांच्या सेवेमध्ये केला पाहिजे. कृष्ण भावनायुक्त असा हा कर्माचा परिपूर्ण मार्ग मायावादी पंथातील संन्याशाने केलेल्या कृत्रिम संन्यासापेक्षा अधिक श्रेष्ठ आहे.
ज्ञेय स नित्य संन्यासी यो न द्वेष्टी न कांक्षति निर्द्वंद्वो धी महाबाहो सुखम बंधा प्रमुच्यते. हे महाबाहो अर्जुना, जो द्वेष करत नाही तसेच आपल्या कर्मफळाची आकांक्षा करत नाही तो नेहमी संन्यासीच असल्याचे जाणावे. सर्व प्रकारच्या द्वंद्वातून मुक्त असणारा असा मनुष्य सहजपणे भौतिक बंधन पार करून पूर्णपणे मुक्त होतो. तात्पर्य, पूर्णपणे कृष्ण भावना भावित असणारा मनुष्य नेहमी संन्याशीच असतो, कारण त्याला आपल्या कर्मफळाचा द्वेषही वाटत नाही आणि आपल्या कर्मफळाची आकांक्षाही नसते. भगवंतांच्या दिव्य प्रेममयी सेवेमध्ये समर्पित असा हा संन्यासी परिपूर्ण ज्ञानी असतो, कारण त्याला श्रीकृष्णांशी संबंधित आपल्या मूळ स्वरूप स्थितीचे ज्ञान झालेले असते. कारण त्याला श्रीकृष्णांशी संबंधित आपल्या मूळ स्वरूप परिस्थितीचे ज्ञान झालेले असते. तो निश्चितपणे जाणतो की श्रीकृष्ण पूर्ण आहेत आणि आपण त्यांचे अंश आहोत. हे ज्ञान परिपूर्ण आहे, कारण ते गुणात्मक दृष्ट्या आणि परिमाणात्मक दृष्ट्या अचूक आहे. श्रीकृष्णांशी एकरूप होण्याची संकल्पना चुकीची आहे, कारण अंश कधीच पूर्णाशी साम्य करू शकत नाही. अंश गुणात्मक दृष्ट्या एक समान परंतु परिमाणात्मक दृष्ट्या भिन्न आहे. हे ज्ञान योग्य असे, दिव्य असे आहे. हे ज्ञान मनुष्यास स्वतःमध्येच परिपूर्ण तृप्ती प्राप्त करून घेण्यास सहाय्यकारक ठरते, कारण आत्मतृप्त मनुष्यास आकांक्षा आणि शोक करण्यायोग्यच काहीच राहत नाही. त्याच्या मनामध्ये द्वंद्व मुळीच नसते, कारण तो प्रत्येक कृती ही श्रीकृष्णा प्रित्यर्थच करत असतो. त्याप्रमाणे द्वंद्व स्थितीतून मुक्त असल्याने तो या प्राकृत जगात असूनही मुक्तच असतो. अशा प्रकारे आज आपण ज्ञान कर्म संन्यास योग पूर्ण पाहिलेला आहे आणि कर्म संन्यास योग यामधील 3 श्लोकांचा अभ्यास केलेला आहे. पुढील श्लोकांचा अभ्यास आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहूया. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.